काय बरं वाटतंय? तर मेजर शुगर बीपीचेच लोक आहेत सगळे ऑलमोस्ट. मग तुम्ही मेजर काय काम करताय का नाही? काय आपल्याकडे कोण हे नाही, एम एस आर्थो कोण
आहे, एम एस ऑर्थो आहे एक आणि एम डी मेडिसिन पण आहे सर. जे मी तुम्हाला म्हटलं की आजचा दिवस ते नाही आहेत आणि
Kolhapur च काय आहे? बरं वाटतंय आता? नेहमी येत आहे का पहिल्यांदा जात हॉस्पिटलला?
दुसऱ्यांदा
याच्यापूर्वी काय ट्रीटमेंट होती व्यवस्थित तिथं?
वाटतंय तर मग नाही सर, ओटी वगैरे सगळी मिळाली तर नंबर ऑफ पेशंट आणि सगळं
अरे काय वाटतंय? अरे यार, सेवेंटी परसेंट कंप्लीट हो गया, सेवन परसेंट कंप्लीट हो गया.
सब कैसे पोर्शन
अरे इतना अच्छा सब जो कैंपस है वो आप लोगों ने बिगाड़ दिया है. वो आपकी कंपनी नहीं, कंपनी से कुछ मारी बोली जो अभी हमारा एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है यहाँ पे? ईएसआईसी का एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है जो मॉनिटरिंग करता है यहाँ पे? कौन है या चीफ इंजीनियर कौन है?
नहीं नहीं, उनको ऐकायला येत नाही
काय झालेलं आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गोवामध्ये बसतात, इथं असिस्टंट इंजिनियर बसतात, हे इलेक्ट्रिकलचे असिस्टंट इंजिनियर आहेत आणि सिव्हिल
असिस्टंट इंजिनियरचा जॉब नाही रे बाळा. हे एवढं सगळं कॅम्पस मोकळा डाटा सोडून
ते मिस्टर खोपकर आहेत ना, सिद्धांत खोपकर,
खोपकर सर म्हणून, सिद्धार्थ खोपकर म्हणून गोव्याचे, गोवामध्ये.
लाव ना त्याला. तो काय करतो इथे काय इथं
सगळं स्ट्रीमलाईन झालेलं आहे आणि रेग्युलर होते.
सर, यांच्याकडे काही वेळेला काही सुविधा असतात, काही नसतात. मग पेशंट जर एवढ्या लांब आला तर दिवस जातो पूर्ण आणि मग तो दंगा करतो. म्हणजे तक्रारी केलेल्या आहेत, तक्रारी झाल्याच त्याच्यासाठी आधी.
काय करणार ना, त्याचा अधिकार काय? हा
पेशंट म्हणतो की जर इथं आल्यानंतर यांनी आपण काय ठरवलं होतं की यांच्या एक दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण आपल्या डिस्पेन्सरीतून पेशंट टायअपला पाठवणार नाही, तर हे यांनी टायअप करून यांनी इथून पेशंट पाठवायला पाहिजे. पण एक सुद्धा पेशंट इथून सेकंडरी केअरसाठी रेफर केला जात नाही. यांनी टायअप केलेले आहेत त्यांचे पाच सहा हॉस्पिटल, पण इथून ते पाठवत नाही. इमर्जन्सी असेल तरच पाठवतात. पण जे आपल्या डिस्पेन्सरीत पेशंट पाठवला जातो आणि डिस्पेन्सरीतून पेशंट रेफर होतो.
इथून पाठवत नाहीत म्हणजे हे काय करतात?
नाही, हे ओपीडी बघतात आणि यांच्या सुपर स्पेशालिटीला इथून पेशंट पाठवतात.
हां सर, तसंच आम्हाला ॲक्च्युली हेडक्वार्टरकडनं आदेश आहेत की आपण सेकंडरी एस एस टी म्हणजे सुपर स्पेशालिटीसाठी करायचं आहे आणि सेकंडरीसाठी डिस्पेन्सरीवाले करतील, कारण तो पेशंटला इकडे येणं जाणं, पुन्हा सर पुढे त्यांचे काही कामं असतात त्यासाठी सेकंडरीसाठी आणि जास्त सेकंडरी असतात सर.
राज्याच्या आरोग्य सेवेमध्ये एका बाजूला आरोग्य विभागाच्या वतीनं, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होत असताना ईएसआयसीच्या माध्यमातून केंद्र शासनाने राज्य शासनाच्या ईएसआयसीच्या राज्य कामगार विमा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा अनेक हॉस्पिटल्स चालवली जातात की ज्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य असणाऱ्या सर्वच्या सर्व, विशेषतः एकवीस हजारपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा उत्पन्न किंवा पगार ज्यांना आहे अशा सगळ्या कामगारांच्यासाठी ईएसआयसीचं हॉस्पिटल हे खूप मोठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटलचं एक अतिशय एक युनिट आहे की ज्याच्यात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अगदी पाच पन्नास लाखापर्यंत सगळंच्या सगळं बिल जे असेल ते मोफत करावं आणि सगळं ऑपरेटिव्ह करण्यासाठीचं खूप चांगलं काम आहे. Kolhapur ला असणारं हे ऑफिस हे सुद्धा किंवा हे हॉस्पिटल जे आहे ई एस आय सीचं हे स पाच जिल्ह्यातल्या दहा लाख लोकांच्यासाठीचं अत्यंत महत्त्वपूर्ण सेंटर आहे. खरं तर इथं सर्व प्रकारच्या सुविधा मिळायला पाहिजेत, परंतु आज बघितल्यानंतर खूप निराशाजनक चित्र आहे की इथं अजूनसुद्धा तीस बेडचं हॉस्पिटल उपलब्ध नाही. दुसऱ्या बाजूला इथं अजून अनेक सुविधा देणं गरजेचं आहे आणि जे ऑफिसमधला स्टाफ आहे त्यांनी सुद्धा मानसिकता त्यांची पॉझिटिव्ह नसल्यामुळं खरं तर Kolhapur आणि Kolhapur रिजनमधल्या पाच जिल्ह्यातल्या सगळ्याच ई एस आय सी जे मेंबर्स आहेत, विशेषतः जे एकवीस हजारच्या उत्पन्नाच्या आत ज्यांचा पगार असल्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असणारे वेगवेगळ्या आस्थापनांवर काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये खूप चांगली सुविधा आपल्याला मिळेल असं वाटणाऱ्या सर्व लोकांच्यासाठी हे अतिशय निराशाजनक चित्र दिसतंय. मी उद्याच पुढच्या आठवड्यामध्ये इथं कमिशनर ई एस आय सी आणि central commissioner E S I C या दोघांनाही आपण बोलवतोय आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सी पी आरपेक्षा चांगल्या सुविधा इथं आता विशेषतः आम्ही सगळ्यांनी महात्मा फुले आरोग्यदायी योजना सुद्धा लागू केली. म्हणजे पूर्वी ही हॉस्पिटल फक्त उद्योग विभागात असणाऱ्या सर्व ज्यांचा आस्थापनावर काम करतात आणि ज्यांचं E S I C cut होतोय अशा लोकांसाठीच होतं, पण आता मात्र याच्या याच्यामध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजना आपण समाविष्ट केली असल्यामुळं सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल खुलं होईल. पुढच्या आठवड्यामध्ये दोन्ही कमिशनरना बोलवतोय, सेंट्रल कमिशनर आणि स्टेट कमिशनर, आणि या सगळ्या ई एस आय सी हॉस्पिटलच्या माध्यमातून Kolhapur नव्हे तर पाच जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी सगळ्या आस्थापना अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देणार आहोत. स्ट्रॉंग झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. मी एक आमदार याच्यानंतर मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा माझ्या लक्षात एकच येतंय की जितकं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल, समाजातले सर्व सामान्य जागृत नागरिक असतील, हे जितकं मॉनिटरिंग स्ट्रॉंग करतील त्यामुळे आपोआप चांगलं काम होईल. खरं तर यापूर्वी सुद्धा हे व्हायला पाहिजे, पण सेंट्रल मिनिस्ट्रीचा आहे, सेंट्रल मिनिस्टरचा आहे अशा पद्धतीचा जो काय एक चुकीच्या पद्धतीनं डंका पेटवून आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष करण्याचा भाग होता तो आता होणार नाही. सेंट्रल मिनिस्ट्रीचे कमिशनर आणि स्टेटचे ई एस आय सीचे कमिशनर दोघंही इथे येतील, जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात सी पी आरपेक्षा सुद्धा दर्जेदार सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी या राज्याचा आरोग्यमंत्री आणि Kolhapur चा पालकमंत्री म्हणून निश्चितपणाने मी प्रयत्न करणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.